मंडळी नमस्कार, मी शेखर जोशी. आपण पाहताय ऐकताय शेजो उवाच. संस्कृत भाषा मरो आणि उर्दू जगो अशीच अवस्था सध्या महाराष्ट्रात संस्कृत भाषेची झालेली आहे. उर्दू भाषेसाठी ३२ कोटी रुपयांची खैरात महाराष्ट्र शासनानं केली आहे आणि संस्कृतची मात्र उपेक्षा आहे. गेल्या अनेक वर्षांपासून रखडलेल्या संस्कृत पुरस्कारांचं अनुदान द्यावं अशी मागणी सुराज्य अभियानानं
राज्यपाल सी.पी. राधाकृष्णन यांच्याकडे केली आहे.
येत्या १९ ऑगस्ट रोजी संस्कृत दिन असून यंदाच्या वर्षी तरी २०१५ पासून संस्कृत पुरस्कारांचं रखडलेलं अनुदान देण्यात यावं आणि २०२१ पासून रखडलेले पुरस्कार किमान घोषित तरी करावेत, अशी मागणी सुराज्य अभियानाचे महाराष्ट्र समन्वयक अभिषेक मुरकुटे यांनी महाराष्ट्राचे राज्यपाल आणि विद्यापीठांचे कुलपती सी.पी. राधाकृष्णन यांच्याकडे केली आहे. उर्दू घरं आणि उर्दू अकादमीसाठी २०१५ पासून राज्य सरकारनं तब्बल ३२ कोटी २९ लाख १५ हजार रुपयांचं अनुदान दिलेलं आहे. मागील ९ वर्षात उर्दूसाठी कोट्यवधी रुपयांचा खर्च केलेला आहे. मात्र संस्कृत भाषेच्या पुरस्कारांसाठी दरवर्षी लागणारे १.५ लाख रुपयेही महाराष्ट्र शासनानं दिलेले नाहीत. हा भेदभाव का? संस्कृत भाषेची ही उपेक्षा का, असा प्रश्नही सुराज्य अभियानानं उपस्थित केला आहे. २०१५ पासून राज्य सरकारनं महाकवी कालिदास संस्कृत साधना पुरस्कारांचं अनुदान दिलेलं नाही. २०१५ ते २०२१ या कालावधीत कवी कालिदास संस्कृत विश्वविद्यालयानं स्वखर्चानं हे पुरस्कार प्रदान केले. यासाठी खर्च केलेली 18,17,958 रुपयाची रक्कम मिळावी यासाठी विश्वविद्यालयानं अनेकदा पाठपुरावा करूनही अद्याप सरकारनं ही रक्कम दिलेली नाही. याकडेही सुराज्य अभियानानं राज्यपालांचं लक्ष वेधलं आहे. संस्कृत भाषेनं भारतालाच नव्हे तर जगाला अध्यात्म, संस्कृती, आयुर्वेद, साहित्य, कला आदींचा अनमोल ठेवा दिला. त्याविषयी कृतज्ञता बाळगून तरी शासनानं संस्कृत भाषेच्या पुरस्कारांमध्ये सन्मानजनक वाढ करावी आणि हा पुरस्कार नियोजित वेळेत द्यावा, अशी विनंती राज्यपालांना या निवेदनात करण्यात आली आहे. मंडळी, तुम्हाला काय वाटतं ते जरूर कळवा. तुर्तास इथंच थांबतो. आजचा भाग आवडला असेल तर लाईक, शेअर करा. तसंच शेजो उवाच चॅनलही सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया शेजो उवाचच्या नव्या भागात. नमस्कार.